मौनी विद्यापीठ माजी संचालकांकडून 55 लाखांचा अपहार, चौकशी समितीचा ठपका, रक्कम भरण्याचे आदेश. भुदरगड तालुक्याची शैक्षणिक पंढरी समजल्या जाणाऱ्या मौनी विद्यापीठ गारगोटी या विद्यापीठामध्ये माजी संचालक प्राचार्य RD Belekar यांनी तब्बल 55 लाखांचा अपहार केल्याचे उघड झाले आहे. असा झाला आहे गैरव्यवहार. कंपाऊंड बांधकाम खर्च 31 लाख, इमारत बांधकाम खर्च 10 लाख, प्रवास खर्च 2.5 लाख, अतिथी खर्च 3.5 लाख, दौलत विद्यामंदिर हॉल बांधकाम खर्च 1.5 लाख, उर्वरित रक्कम इतर खर्चावर. प्राचार्य RD Belekar माजी संचालक ना खाऊंगा ना खाने दूंगा असा घोषा लावत स्वतः अतिशय शिस्तबद्ध असल्याचा आव आणत होते. शिक्षकानेच गैरव्यवहार केल्याने भावी शिक्षकांनी कोणाचा आदर्श घ्यायचा असा प्रश्न निर्माण झाला आहे. 16 ऑगस्ट 2017 रोजी या प्राचार्यांना संचालक होण्याची संधी मिळाली. 26 सप्टेंबर 2022 पर्यंत ते संचालक म्हणून कार्यरत होते. या काळातच त्यांनी गैरव्यवहार केला असल्याचे उघड झाले आहे. मौनी विद्यापीठ ट्रस्ट संचालक बॉडी अध्यक्ष चेअरमन आता यांच्यावर कोणती कारवाई करणार याकडे संपूर्ण भुदरगड तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. सहयाद्री लाईव्हसाठी गारगोटी प्रतिनिधी.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी सहयाद्री Live चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.